प्राणजीवन संयोग संस्था शिरवल सिंधुदुर्गचे संस्थापक अध्यक्ष तथा समाजभूषण पुरस्कार प्राप्त समाजसेवक संदीप चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्राणजीवन संयोग संस्था शिरवलच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना बुधवारी मोफत फळ वाटप करण्यात आले. प्राणजीवन संयोग संस्थेचे अध्यक्ष तथा समाजसेवक संदीप चौकेकर यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी संदीप चौकेकर यांनी रुग्णांची आस्थापूर्वक विचारपूस केली. यावेळी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Vishal Reddy, doctor Pankaj Patil, doctor Sachin Dongre, doctor Madhav Ubale, doctor Akash Kanade, Prashant Buchade, Nupur Pawar, CR Sawant, Shirwal उपसरपंच प्रवीण तांबे, माजी सरपंच मनोज राणे, हळवलगावचे माजी उपसरपंच प्रदीप गावडे, भावेश यादव, तुळशीदास कुर्तडकर, प्राणजीवन संयोग संस्थेचे प्रशांत गावडे, रमाकांत पुजारे, साहिल चव्हाण, गुरुनाथ चौकेकर, मंगेश तांबे, साहिल चव्हाण, चेतन शिरवलकर, अनिप सावंत, श्रद्धा यादव, नव्या चौकेकर, छाया गावडे आदी उपस्थित होते. या उपक्रमात रुग्णांना फळांचे वाटप करून चौकेकर यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. संदीप चौकेकर आणि प्राणजीवन संयोग संस्था आरोग्य शिबिर यांनी फळ वाटप करून आदी सामाजिक उपक्रम राबवून एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. त्यांचे सामाजिक कार्य निश्चितच वाखाणयोग्य असून त्यांचे उपक्रम कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार उपजिल्हा रुग्णालय कणकवलीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी यांनी काढले. तसेच यांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुकही केले. या फळवाटप उपक्रमामुळे रुग्णांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र स्वागत होत आहे. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.